हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती सनराइज पब्लिक स्कूल, बीबी दारफळ या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि विविध विधायक उपक्रमांतर्गत साजरी करण्यात आली. यावेळी एल के जी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारची भेदक भाषणे केली. छोट्या छोट्या मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या भाषणातून आपल्या शैलीत मांडला. सर्व आसमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, तुमचे आमचे नाते काय, जय जिजाऊ, जय शिवराय या घोषणांनी विद्यार्थ्यांनी दणाणून सोडला. बाल शिवाजींचा पाळणा अतिशय सुंदर अभिनव करून छोट्या रणरागिणीने सादर करून दाखविला. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन संस्थापक अध्यक्ष हनुमंतू चव्हाण आणि प्राचार्य प्राजक्ता चव्हाण यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. यावेळी हनुमंत चव्हाण सरांनी, प्राजक्ता चव्हाण मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. सहशिक्षक दादासाहेब निळे यांनीही आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माने मॅडम यांनी केले.